Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक बारा मधून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या स्वालिया अजीम बागवान यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. म्हसोबा मंदिर देवालय मंडळाच्या पाठिंब्यानंतर आता प्रभागातील भोई गल्ली तालमीनंही बागवान यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. या पाठिंब्याबद्दल आभार व्यक्त करत रहीम बागवान यांनी प्रभागातील नागरिकांच्या अपेक्षांची पूर्ती करणार असल्याचं सांगितलं. महालक्ष्मी भाजीपाला विक्रेते असोसिएशनचे अध्यक्ष रहीम बागवान यांच्या सुनबाई स्वालिया बागवान प्रभाग क्रमांक बारा मधून निवडणूक रिंगणात आहेत. काँग्रेसच्या चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत. प्रभागातील घर टू घर आणि गल्ली टू गल्ली पिंजून काढत स्वालिया बागवान यांचे पती अजीम बागवान आणि सासरे रहीम बागवान यांनी प्रचारात लक्षणीय आघाडी घेतली आहे. बागवान यांना विविध स्तरातून वाढता पाठिंबा मिळत असून अनेक मंडळं, संस्था आणि कुटुंब त्यांना पाठिंबा व्यक्त करत आहेत. म्हसोबा देवालय मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बागवान यांना पाठिंबा दिल्यानंतर आता भोई गल्ली तालीमनंही स्वालिया बागवान यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिलाय. तालमीच्या पदाधिकाऱ्यांनी रहीम बागवान यांना पाठिंब्याचं पत्र दिलं. या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून रहीम बागवान यांनी नागरिकांच्या पाठबळावर स्वालिया बागवान निश्चितच यशस्वी होतील आणि प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवून अपेक्षांची पूर्ती करतील असा विश्वास बागवान यांनी व्यक्त केला. यावेळी तालमीचे अध्यक्ष संजय ठोंबरे, उपाध्यक्ष संग्राम पाटील, सचिव प्रकाश आयरे, खजानीस विशाल ठोंबरे, अमर आयरे, सुरेश गुजर, बाळू गुजर, बबलू ठोंबरे, डॉक्टर बुलबुले, राजू कांबळे, अरुण टोपकर, रामभाऊ गुजर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.